बेडग मंगसुळी रस्त्यावर दरोडा, आरोपींच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना. मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर दरोडेखोरांनी दहशत माजवली आहे. बेडग मंगसुळी रस्त्यावर पाटील वस्ती नजीक चारचाकी वाहनाचा पाठलाग करून सिनेस्टाईलनं त्यांच्याकडील रोख रक्कम 7 लाख रुपये दरोडेखोरांनी लुटले. लक्ष्मण कदम आणि विकास सोनटक्के असं हे दोघे पुणे जिल्ह्यातील मुळशी पुणे येथील व्यापारी असून किराणा मालाच्या खरेदीसाठी पुण्याहून विजापूरला पिकअप वाहनातून हे दोघे जात होते. बेडग मंगसुळी रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून चारचाकी वाहन आडवे मारून या व्यापाऱ्यांची गाडी अडवण्यात आली. त्यानंतर दरोडेखोरांनी कोयत्यानं पिकअपच्या काचावर मारले. यावेळी भयभीत झालेले हे व्यापारी पिकअप गाडी रस्त्याच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाले. लुटारूंनी गाडीतून उतरून पिकअप गाडीतील 7 लाख रुपये रक्कम घेऊन पसार झाले. हा लुटीचा प्रकार पहाटे 4 वाजता घडला. या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सीद हे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत.
आज रोजी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बेडग मंगसुळी रोडवर एक रोड रॉबरीची घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये फिर्यादी लक्ष्मण सिद्धोजी कदम हे मुळशीवरून विजापूरला चाललेले होते. ते किराणा मालाचे व्यापारी आहेत आणि किराणा माल खरेदी करण्यासाठी चाललेले होते. त्यांच्याकडे खरेदीची साठी ठेवलेली 7 लाख रुपये रक्कम होती. तर दोन गाड्यामध्ये आरोपी येऊन त्यांनी त्याची गाडी अडवून त्याच्यातून मग त्यांना कोयत्याचा धाक वगैरे दाखवून गाडीवर कोयत्याने वार देखील केलेले आहेत आणि त्या त्या भीतीने ते पळून गेले. त्या दरम्यान ती गाडी ठेवलेली 7 लाखाची रक्कम ते घेऊन निघून गेलेले आहेत. अशा प्रकारे फिर्याद दाखल केलेली आहेत. तर या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं आपण तपास पथकं तयार केलेले आहेत. तपास पथकं रवाना झालेले आहेत. आरोपींचा शोध घेत आहेत. या गुन्ह्याचा आता सध्या गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करीत आहोत.